कारचे दरवाजे झाले लॉक, सहा महिन्यांच्या गर्भवतीचा होरपळून मृत्यू, हतबल नवरा काहीच करू शकला नाही. कारमध्ये बसून आरामात प्रवास करणे प्रत्येकालाच आवडते. विशेष म्हणजे आजारी व्यक्ती, वृद्ध महिला किंवा पुरुष यांच्यासह गर्भवती महिलांसाठी कारमधील प्रवास हा सोयीचा आणि सुखकर मानला जातो. हाच कारचा प्रवास मात्र एका सहा महिन्यांच्या गर्भवतीच्या जीवावर बेतला आहे. जळगाव जिल्ह्यात एका कारने दुभाजकाला धडक दिली, त्यानंतर आग लागली. याच आगीत सहा महिन्यांच्या गर्भवती महिलेचा होरपळून मृत्यू झालाय. या घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. गाडीचे सगळे दरवाजे लॉक झाल्याने हा दुर्दैवी प्रसंग घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्याच्या जामनेर येथे गाडी जळून एका गर्भवती महिलेचा मृत्यू झालाय. माहेरहून परतताना या महिलेवर काळाने घाला घातला आहे. विशेष म्हणजे पतीच्या समोरच पत्नी जान्हवी मोरे हिचा होरपळून मृत्यू झाला आहे. आर टी ओ कारवाईच्या भीतीने हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. महामार्गावर गाड्यांची तपासणी केली जात होती आणि याच पोलिसांना बघून चालक संग्राम मोरे घाबरले. त्यांच्याकडे कार चालवण्याचा परवाना नव्हता, त्यामुळे पोलिसांना चुकवण्याच्या नादात त्यांची गाडी महामार्गावरील दुभाजकाला धडकली. अपघातानंतर इंजिनमधून धूर यायला सुरुवात झाली. ही घटना घडल्यानंतर महामार्गाच्या बाजूला असलेल्या काही लोकांनी तसेच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी गाडीची काच फोडून संग्राम यांना बाहेर काढले, परंतु गाडीमध्ये खूप धूर झाला. बाहेरच्या लोकांना गाडीमध्ये आणखीन एक व्यक्ती आहे हे दिसलेच नाही. त्यानंतर काही वेळाने गाडीने पेट घेतला आणि यात गाडीत असलेल्या जान्हवी मोरे यांचा होरपळून मृत्यू झाला. जान्हवी या सहा महिन्यांच्या गर्भवती होत्या. संग्राम यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या गर्भवती पत्नीचा करुण अंत झाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.